नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण खुसखुशीत अशा ओल्या नारळाच्या करंज्या बनवणार आहोत. ह्या करंज्या खायला अतिशय छान लागतात आणि आमच्याकडे कोकणामध्ये गौरी गणपतीच्या नैवेद्यासाठी देखील बनवल्या जातात. अजिबात तेलकट झालेल्या नाही आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा खुसखुशीत करंज्या आपल्या तयार झालेल्या आहेत. मी सर्व टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण एकदा तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघितला ना की तुम्ही देखील अशा खुसखुशीत करंज्या नक्कीच तयार करू शकता. सर्वात पहिल्यांदा इथे मी एक कप इतका मैदा घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी पाव कप इतका रवा घेतलेला आहे. हा रोजच्याच वापरातला रवा आहे, असा बारीक रवा वगैरे नाही आहे, जो आपण उपम्यासाठी वापरतो तोच रवा मी इथे वापरलेला आहे. आता एवढ्या प्रमाणासाठी दोन चमचे इतकं मी साजूक तूप घेते, जो आपला रोजचा पोहे खायचा चमचा असतो त्याच चमच्याने घेतलेला आहे. आता हे तूप आपण कडकडीत गरम करून या मिश्रणावरती घालणार आहोत आणि हे मोहन अगदी परफेक्ट बसतं एवढ्या प्रमाणासाठी. या परफेक्ट प्रमाणामुळेच आपली जी करंजीची पारी असते वरची ती खुसखुशीत अशी तयार होते. छान मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी साजूक तूप वापरलं आहे, याऐवजी तुम्ही वनस्पती तूप म्हणजेच डालडा किंवा तेल देखील वापरलं तरी देखील चालेल, काहीच हरकत नाही. करंज्या तितक्याच खुसखुशीत बनतात. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. असा मुठ्ठा अगदी घट्ट बसला पाहिजे, इतपत हे आपलं मोहन व्यवस्थित बसलं पाहिजे. आता थोडंसं पाणी घेतलं आहे. इथे तुम्ही दुधाचा देखील वापर केला तरी देखील चालेल, परंतु कसं करंजी एक दोन तीन दिवस तरी व्यवस्थित राहावी म्हणून मी इथे पाण्याचा वापर केला आहे. असं घट्ट पीठ मळून घ्यायचं. पाव कप इतकंच पाणी लागलेलं आहे हे पीठ मळून घेण्यासाठी. एक अर्धा तास तरी आपल्याला ते भिजत ठेवायचं आहे, जेणेकरून आपण रवा घातला आहे ना म्हणून. आता दुसऱ्या साईडला इथे कढईमध्ये मी थोडंसं साजूक तूप घालून घेतलं आहे. आपण सारण तयार करून घेणार आहोत करंजीचं. इथे मी वाटीने प्रमाण सांगते, दोन वाटी इतकं मी नारळाचा चव घेणार आहे, ओला खोबऱ्याचा. मोजून दाखवते वाटीमध्ये बघा. पहिल्यांदा एक वाटी घातली आहे, आता ही दुसरी वाटी. आता हा ओला खोबऱ्याचा चव असतो ना, तो आपण खवणल्यानंतर कसं ओला खोबरा थोडा ओलसर असतो, तर तो थोडा वेळ आपण फ्रीजमध्ये ठेवला ना एक तासभर तरी, तर तो थोडासा सुका सुका होतो बघा मग, आणि त्यामुळे आपलं सारण पण मस्त तयार होतं. आता हा जो खोबरा आहे तो आपण व्यवस्थित परतून घ्यायचा. थोडाफार जरी अंश असेल पाण्याचा खोबऱ्यामध्ये तर तो निघून जाईल, थोडा ड्राय होईल आपला ओला खोबरा जो घेतलेला आहे तो. आता त्याच प्रमाणात त्याच वाटीने मी एक वाटी इतका गूळ घेणार आहे.
अतिशय सुंदर सारण तयार होतं एवढ्या प्रमाणामध्ये. आता हे देखील मिक्स करून घ्यायचं आहे. इथे अजून एक टीप सांगते, इथे जर तुम्ही डेसिकेटेड कोकोनट वापरत असाल तर त्याचा चव एकदम असा नरम होतो. त्याच्यामुळे कसं आपण ही ट्रिक जर वापरली, खोबरं जर फ्रीजमध्ये आपण खवणल्यानंतर एक तासभर ठेवायचं बाकीची तयारी होईपर्यंत, कारण गोडाचा पदार्थ आपण शेवटीच बनवत असतो म्हणून. आता इथे चमचाभर मी खसखस घातली आहे आणि चमचाभर जायफळ वेलचीची पूड घातली आहे. छान असा स्वाद येण्यासाठी आपल्या सारणाला असं सतत मिक्स करून तयार करून घ्यायचं आपण सारण. ही सोपी ट्रिक आहे आणि आपण डेसिकेटेड कोकोनट वापरतो ते कसं आपल्याला रेडीमेड मिळतं पण तेवढा स्वाद येत नाही. त्याच्यामुळे ही तुम्ही फ्रीजमध्ये असं ठेवून ओलं खोबरं थोडं छान बघा एकदा बनवून माझ्या पद्धतीने कसं वाटतंय ते नक्की कमेंटमध्ये सांगा सारण बनवताना. आता तयार झालं आहे आपलं सारण, थोडं थंड करून घेऊया. या स्टेपला तुम्ही थोडी मिल्क पावडर पण घालू शकता आवडत असेल तर. आता भिजत ठेवलेलं पीठ जरा असं रोल करून घ्यायचा आणि मळून घ्यायचं असं छान, हे पहा अशा प्रकारे. आणि छोटे छोटे मग गोळे आपल्याला एकसारखे पाडता येतात, म्हणजे आपली पारी लहान मोठी होत नाही आणि प्रमाण पण अगदी परफेक्ट राहतं मग, आणि चव पण आपण जो बनवून घेतलेला आहे सारण ते व्यवस्थित असं पुरतं संपूर्ण आपल्या करंज्या बनवताना. हे पहा छोटे छोटे असे बारीक गोळे कापून घेते. असा अर्धा पाऊण तास रवा असा भिजल्यानंतर छान असा फुलून येतो. त्यामुळे बघा पीठ देखील आपलं मस्त तयार झालेलं आहे, लुसलुशीत असं मऊसूद असं. आता हे सर्व असे कापून घेते. जर तुम्हाला हाताने आवडत असेल करायला तर हाताने पण छोटे छोटे गोळे केले तरी काय हरकत नाही. मी थोडे एकसारखे यायला पाहिजेत म्हणून सुरीने कापून घेते. म्हणजे कसं आपल्याला सारण पण मला जास्तीत जास्त भरायचं आहे करंजीमध्ये म्हणून, नाहीतर मग जास्तीत जास्त सारण घालायचं आहे आपल्याला करंजीमध्ये, म्हणून मी ही पद्धत वापरलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर वापरा, नाहीतर मग तुम्ही सहज आपण जशा छोटे छोटे गोळे करून लाटतो करंज्या दिवाळीत तशा लाटल्या तरी पण चालेल. पण आपल्याला मी अगदी परफेक्ट प्रमाण घेतलेलं आहे सारण पण आणि पिठाचं पण, म्हणून मी अशा छोटे छोटे गोळे एकसारखे काढून घेतलेत. आपल्याला पारी अगदी पातळ लाटून घ्यायची आहे, शक्य तितकी पातळ लाटून घ्यायची. अशी आता पोलपाटाचा खालचा भाग असं पोलपाट दिसलं पाहिजे इतपत पातळ अशी पारी लाटून घ्यायची आहे आपल्याला. मग कसं आपल्याला खाताना पण ती सुंदर लागते, नाहीतर मग ते सारण अगदी कमी भरतात आणि वरती मग असं जाडसर अशी करंजी असते पारी लाटलेली, मग ती खायला अजिबात चांगली लागत नाही. आपल्याकडे कसं गौरी गणपतीला हा पदार्थ सर्रास बनवला जातो, त्यामुळे त्याचं प्रमाण अगदी परफेक्ट सांगितलेलं आहे मी.
अगदी मी लहान असल्यापासून मी ह्या पदार्थ घरी आईच्या हातून बनवलेला खाल्लेला आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला योग्य असं प्रमाण सांगितलेलं आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करा. अशा प्रकारे हे पहा, काय काय जण असं काटा चमच्याने पण करतात, तसं पण चालेल, तुमची मर्जी कसं बनवायची आहे करंजी तुम्हाला. असं मी बनवून घेणार आहे. मला ही पारंपरिक पद्धतच आवडते. साचा पण वापरून आपण करू शकतो. असेच सा सर्व अशा पाऱ्या बनवून घ्यायच्या आणि एकत्र मग थोड्या जास्त प्रमाणात. हे पहा, सारण पण बघा किती जास्त भरलेलं आहे. थोडेसे दोन तीन राहिलेत गोळे, ते आता थोड्या वेळाने बनवते, तोपर्यंत हे तळून घेते. तेल गरम क झालेलं आहे म्हणून एका साईडला ठेवलं होतं. असं पीठ घालून बघायचं, पटकन वर आलं की समजायचं फुलून तेल चांगलं गरम झालं आहे. करंजी अशी सावकाश सोडायची तेलामध्ये, दोन तीन करंज्या सोडायच्या पहिल्यांदा, जशी कढई असेल लहान मोठी त्याप्रमाणे. अगदी मस्त फुगतात आणि खूप सुंदर अशा तयार होतात. हे पहा, फुगल्यानंतर करंजी अशी पलटताना ती पटकन होत नाही, पण आपण व्यवस्थित असं करायचं झाऱ्याच्या साहाय्याने. आणि छान अशा सुंदर रंगावरती तळून घ्यायच्या करंज्या खुसखुशीत अशा. मध्यम गॅसवरती तळायच्या, एकदम पण बारीक गॅसवरती नाही तळायच्या. हे पहा किती सुंदर रंग आलेला आहे. माझा मोबाईल साधा आहे त्याच्यामुळे तुम्हाला पाहिजे तसा कलर दिसत नसेल, परंतु तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर अशा अजिबात तेलकट झालेल्या नाही आहेत करंज्या आपल्या. मी तुम्हाला फोडून देखील दाखवते. हे पहा किती खुसखुशीत कुरकुरीत सारण झालेलं आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त तुमच्या सपोर्टची गरज आहे मला. खूप सुंदर झाल्यात, नक्की ट्राय करा. धन्यवाद.